मंडळींना नमस्कार. आलेले सर्व आमचे मायमाऊली, सर्व आमचे ज्येष्ठ आणि एवढ्या मोठ्या पावसात आलेले आमचे सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम नमस्कार करतो, कारण ते पण आमच्या मागोमाग धावत धावत कुणग्यातसून इले, मराठीत कुणग्यातसून आमदार धावताना म्हटलं पहिलाच बघितला. बरोबर? आमदार का कुणग्यातसून धावणार नाही, बरोबर ना? त्यामुळे आमच्या काकांनी जे काय तडफदार भाषण केलं, मला तर 2 मिनिटं आधी बाळासाहेब ठाकरेंचं भाषण वाटलं. त्यामुळे काकांसाठी आणि जोरदार आपल्या सर्वांना. या ठिकाणी सर्वप्रथम तुमची सर्वांची ग्रामदेवता आणि कुलदेवतेला मी नमस्कार करतो आणि या ठिकाणी सर्वांना मी माझ्या गावठी भाषेत बोलतो, चालेल ना? कारण आम्ही एक शेतकऱ्याची मुलं असो, बरोबर ना? पेज खाऊन जगलेली असो, भाकरी खाऊन जगलेले हो, पण ती भाकरी परतूची आता वेळ येईल या, बरोबर ना? भाकरी करापलेली या, बरोबर ना? त्यामुळे जोरदार पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या मित्रांना, सर्व माझ्या औशिंका मी धन्यवाद देतो, कारण एवढ्या मोठ्या प्रचंड गर्दीमध्ये आज पावसामध्ये सुद्धा आपण सर्वजण थांबला. आज या ठिकाणी मी एकच सांगतो की परिस्थिती खूप गंभीर आहे. काका बोलले की ही ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती खरोखर गंभीर आहे. sawantwadi मतदारसंघामध्ये आज 35 वर्षाचा तरुण एका बाजूला उभा आहे आणि एका बाजूला बडे बडे दिग्गज उभे आहेत. एका बाजूला एक तरुण मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा उभा आहे, 24 तास तो काम करतोय जनतेसाठी, आणि एका बाजूचे सर्व नेते आहेत ना, ते मीडियासमोर फक्त येऊन विशाल परब सारख्या छोट्याशा मुलावरती बोलतायत. ही खरी परिस्थिती आहे. sawantwadi, Vengurla आणि दोडामार्गची जनता आहे ना, खूप हुशार आहे. या जनतेला सर्व कळतंय. एका तरुणाला पाडण्यासाठी, एका तरुणाला हरवण्यासाठी एवढी मोठी यंत्रणा या लोकांनी लावली. मी एकच सर्वांना सांगतो, जनता जनार्दन खूप खुश आहे आणि हुशार आहे. ज्या ज्या ठिकाणी मी माय माऊलीकडे जातो, काल तर मी बाजारामध्ये गेलो, तिथे एक माऊली रडायला लागली की हा पोरगा माझा निवडून आला पाहिजे. त्या माऊलीच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यानंतर माझ्या डोळ्यात दुःख आलं. मी मनापासून सांगतो, त्या माऊलीने एकच वाक्य सांगितलं, हा पोरगा माझ्यासाठी निवडून येऊ. म्हणजे प्रत्येक औशिक वाटता की हो झील निवडून येऊ. भावनिकता नाही तर मनातली साथ मी घालतो. या मतदारसंघात आमदार बदलण्याची काळाची गरज आली आहे. एखादो लग्नाक बघा माटव घालतात आणि नवरो आणून जबरदस्ती उभो करतात, तसं समोरच्या पार्टीतलो नेतो उभो केलेलो, बरोबर ना? आणि आमच्या सगळे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना दबाव टाकला जातोय, थांबा जाऊ नका, थांबा जाऊ नका. अरे किती दाबणार, किती दाबणार, किती दाबणार. एक एक कार्यकर्ता रागाने काय म्हणतात, तो फुगा फुटायची वेळ आली आहे, बरोबर ना? आज सगळे पदाधिकारी आहेत ना बिचारे दाबून दपटून आपल्याच घरात, त्यांच्याच घरात दाबले जातात. ही परिस्थिती अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही तर फक्त sawantwadi मतदारसंघात आहे. काका आपण बोललात एकदम परफेक्ट आहे. सोनुर्ली गावची उद्या जत्रा आहे आणि आज टाळ मारूची, बरोबर ना? आज वेळ येईल आहे. आपण विजयी उमेदवार म्हटल्याबद्दल जोरदार पुन्हा एकदा टाळ्या.
23 तारीखची वाट बघायची बिलकुल गरज नाही आहे. गुलाल आम्ही आणलेला आहे. या ठिकाणी माझी ही छोटी मुलं आहेत, या ठिकाणी आमची माऊली आहेत. आज मला एकच तुम्ही सांगा, मळगावातनं हॉस्पिटलला एखादी गर्भवती बाई गेली, एखादी महिला गेली, त्या महिलेच्या भोवताली काय असतो? प्रचंड मच्छरी असतात. त्या महिलेच्या भोवताली स्मेल असतो. बिचारी गर्भवती महिलेची परिस्थिती काय, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असणार, ते तुम्ही मला सांगा. आज या मतदारसंघातलं हॉस्पिटलची परिस्थिती बघा. एखादं जनावर कुत्रा चावला, साप चावला तर तिथे इंजेक्शन नाही, बीपीची गोळी नाही, डायबिटीसची गोळी नाही. ही परिस्थिती आमच्या हॉस्पिटलची आहे. एखादं कोण ॲडमिट करायचं म्हटलं तर बांबोळीशिवाय पर्याय नाही. मी मळगाववासियांना, माझ्या मळगावच्या सर्व आवशींना आणि माझ्या बापाशींका सांगतोय, तुमच्यात जेवढी ताकद आहे ना तेवढी तुमच्या हातीत मोबाईल हा. जेवढे पावणे पैक हत, जेवढे लोक हत, सगळ्यांनी एकामेकाक फोन करा. विशाल परब माझो झील आमदार होवो ह्याच्यासाठी विनंती करा. प्रत्येक जणाक ताकद असा. एक पोरगो, एक महिला 500 जणांना सांगू शकते की आज हा मुलगा इथे आमदार होणं काळाची गरज आहे. बरोबर ना?
होय.
त्यामुळे आज काळाची गरज आहे. एक आमदार घडल्यानंतर संपूर्ण यंत्रणा नंतर चेंज होते. आज सोनुर्लीची जत्रा सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही. शुभ संकेत काय असतात ते पहा. हे शुभ संकेत आहे. मी आमदार झालो म्हणजे खूप मोठा कोण नाही झालो. 23 तारीखला साहेब आपण गुलाल उधळणार, पण 24 तारीख नंतर माझ्या डोक्यावरती ओझा आहे. 24 तारीख नंतर ओझा आहे, बरोबर ना? 24 तारीखला विशाल परबला या 130ही गावामध्ये ज्या ज्या लोकांना जे जे शब्द दिले ते पूर्ण करायची वेळ आहे. आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं जर टार्गेट असेल तर ते हॉस्पिटल. आणि माझं दुसरं जर टार्गेट असेल तर माझे तरुण आज जे माझ्या पाठीशी आहेत जोरात, हे तरुण मुलं जी घरात बसलीत त्यांच्या हाताला काम द्यायचं आणि पोटाला अन्न द्यायचं काम. काही लक्ष देऊ नका, विरोधक काही उठवणार. शेवटचे 4 दिवसात विशाल परब असा आहे, तसा आहे, तसा आहे. हो, 20 वर्ष मी तुमच्या सोबत राहिलो, बरोबर ना? जेव्हा बाजूला बसला तर विशाल परब वाईट नाही वाटणार, बरोबर ना? त्यामुळे मळगाववासीय माझ्या सर्व मंडळींना सांगतो की तुमची जेवढी क्षमता आहे, तुमच्या पाहुणे पैकांना सर्वांना सांगा की हा तरुण मुलगा आमदार होणं काळाची गरज आहे. माझी एकच विनंती आहे, मळगावमध्ये आज या ठिकाणी मी बसलोय, पण आपले माझे सर्व मित्र बांधव, सर्व माझे वडीलधाऱ्यांनी उद्या सकाळपासून 4-5 दिवस तुमच्या हातीत कागद असो नसो, स्टिकर असो नसो, सगळीकडे सर्वत्र जावा. मळगावमध्ये विशाल परबला कसं लीड मिळणार, मळगावमध्ये कशी ताकद वाढवणार याची बांधणी करा. आज काय झालं माहिती आहे, आज विशाल परबची एवढी ताकद वाढली तिन्ही तालुक्यामध्ये की समोरच्या पार्टीला पिशव्या घेऊन पळायची वेळ आली. बरोबर ना?
होय.
आज पिशव्या घेऊन पळायची वेळ आली, लोक घेत नाहीत पिशव्या त्यांच्या, बरोबर ना? पण मी म्हणतो घ्या. आज निरोप समारंभ करायची वेळ आली आहे, त्यामुळे निरोप समारंभ करून टाका. त्यामुळे कोणाला नाराज करू नका, जाणाऱ्यांना जाताना हसत जाऊ दे, बरोबर ना?
बरोबर.
समजलं की नाही?
होय.
त्यामुळे निरोप समारंभाला आपण चांगलं त्यांना शुभेच्छा देऊया. आज विशाल प्रभाकर परब 23 तारीखला आमदार, सकाळी 10 वाजता टीव्ही लावल्यानंतर एकच चित्र दिसेल की अपक्ष आमदार विशाल प्रभाकर परब.
या सावंतवाडी मतदारसंघामध्ये एक अपक्ष आमदार येऊन नया इतिहास घडवण्याचं कार्य घडवायचं आहे. आपण सर्वांनी माझे दोन शब्द ऐकलात, खूप मी आनंदित झालो. आज सन्माननीय आमच्या पै साहेबांनी आम्हाला इथपर्यंत आणलं, कारण या सर्व माऊली आणि आमच्या सर्व ज्येष्ठांना, तरुण मित्रांना भेटवलं, मी धन्य झालो. माझा हा 20 वर्ष, 15 वर्ष तरी माझा मित्र आहे ना भाई, हा 15 वर्ष माझ्याकडे मोटरसायकलने फिरत होतो तेव्हापासूनचा माझा मित्र आहे. त्याला त्याला माझा स्वभाव विचारा, मी तेव्हाही तसाच होतो, आजही तसा आणि आमदार झाल्यावर पण तसाच. जॅकेट घालून दिल्ली आणि मुंबई गाठूचंही नाही, बरोबर? कारण इकडेचे आमदार आमदार झाले की लगेच दुसऱ्या दिवशी मुंबई गाठले नाही का 5-10 वर्षांनी येले, बरोबर ना? त्यामुळे असं काय होणार नाही. माझा शब्द आहे आपल्या सर्व मंडळींना, विशाल परब हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, जमिनीवरच राहणार, जमिनीवरच पाय असणार. आणि मी एकच सांगतो, माझ्या आमदारकीचा फायदा सर्वसामान्य जनतेला असणार. संपूर्ण जनता खुश आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. या ठिकाणी इलेक्शन आहे असं वाटतच नाही, बरोबर ना? फक्त शेवटचे 4 दिवस वाटतं गरम. त्यामुळे अजिबात नाराज करू नका. कोण दरवाजा दिलो, दरवाजा उघडं ठेवा, असं तर घ्या, परंतु मतदान करताना विशाल प्रभाकर परबच आमदार व्हायला पाहिजे याची तयारी करा. आपलं चिन्ह काय आपण सांगावं जरा.
शेगडी.
औशिंका माहित असताना.
होय, होय.
हा? त्यामुळे आपलं चिन्ह आहे शेगडी. सकाळी चहा लागली का झील सांगता औशिक चाय कर, का शेगडी चालू केली, किंवा झोपताना परत ती बंद केली, म्हणजे 14-15 तास आपल्या महिलांच्या, आमच्या माऊलींच्या हातामध्ये शेगडी असते. देवाने आम्हाला शेगडी हे चिन्ह कसं काय दिलं विचार करा. अन्नपूर्णा म्हणजे देवाचं ते एक वरदान आहे. आज आम्ही सोनुर्ली देवतेला, आमच्या संपूर्ण सर्व मळगावच्या ग्रामदेवतेला नमस्कार करून सर्वांनी एवढंच बंधन करूया की या ठिकाणी विशाल परब खूप मताधिक्याने, चांगल्या मताधिक्याने विजयी होईल. त्यामुळे उद्यापासून मडगावची सर्व जनतेला, सर्व माझ्या मंडळींना, तरुणांना मी येताना तेच सांगितलं. ते बोलले छत्री धरू का? म्हटलं छत्रीची गरज नाही, मी शेतकऱ्याचो झील असं भिजाची कांबळा घेऊन आम्ही जोत धरलेला असा, त्यामुळे भियाची गरज नाही असा. आपण जोरदार काम करूया. येणारे 4 दिवसात जेवढी ताकद आहे माझ्यासाठी एक एक रुपया जरा फोनमध्ये वापरा आणि ते सर्व पाहुणे मंडळीला फोन करा. एकामेकाक सांगितलं तर नक्कीच होताला. दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी, भाजीवाले, फळवाले, टेम्पोवाले, हमाल, कोणाच्याही तोंडात जावा, विशाल प्रभाकर परबच आमदार होते. त्यामुळे आज इथे आम्ही आवर्त का घेतो, कारण आता रात्री 12-1 वाजेपर्यंत प्रचंड आमचे सभा आहेत असे छोटे छोटे, तर तिथे तिथे 2-2 मिनिटं प्रत्येक गावामध्ये जावं लागतं. कारण काय होतंय, आमच्या नाटकामध्ये दशावतारी मी, तबला मीच वाजवतोय, पेटी मीच वाजवतोय, कलर मीच करतोय, सगळं मी करतोय. त्यामुळे माझ्यामध्ये कोण हा, तर माझ्या जनता जनार्दन हीच माझी ताकद असा. एवढं सांगून भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.